हॅलो, मी वैशाली सावजी, मालवण. मालवण रेवताळे महामार्गावरचं हे दृश्य आहे आणि हे दृश्य मला सतत आकर्षित करतं. आज मी ते कॅमेऱ्यातून तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा ना, इथे कितीतरी बगळे एकत्र आलेले दिसतात. खरं तर बगळा हा पक्षी समूहाने राहणारा पक्षी आहे आणि या महामार्गावरून येता जाता मला हे दिसत असतं आणि मला हे खूप बघायला आवडतं. आज पण इथे कित्येक बगळे एकत्र आलेले आहेत. काल पाऊस कोसळून पडून गेला आणि ह्या पाणथळ भागामध्ये बरंचसं पाणी आज आपल्याला बघायला मिळतंय आणि तिथले किडा मुंगी हे बगळ्यांचं जे भक्ष्य आहे ते पकडण्यासाठी इथे हे पांढरे शुभ्र बगळे आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप सुंदर वाटतंय हे बघायला. हा पाणथळ भाग, ही हिरवाई, हे पांढरे शुभ्र बगळे किती सुंदर वाटतंय बघायला. आणि हे अतिशय मनोरंजन मनोरंजनात्मक पद्धतीने, एक वेगळ्या पद्धतीने त्यांची शिकार करण्याची ही पद्धत आपल्याला खूप आकर्षून घेते. त्या पाण्यातील जे किडा मुंगी आहेत ते अतिशय मनोरंजनात्मक पद्धतीने हालचाल करत हे सारे बगळे टिपत असतात आपलं भक्ष्य. आणि हा आहे रेवताळे महामार्गावरचा दूरवर पसरलेला महा रस्ता आणि या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या पाणवठ्याच्या भागामध्ये हे आलेले कितीतरी बगळे खूप सुंदर वाटतंय हे सर्व अनुभवताना.